लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल आता अवघ्या काही तासांवर येऊन ठेपले असून उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. तसेच उत्सुकता देखील शिगेला पोहोचली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा हॅट्रिक करतील असा विश्वास डॉक्टर सुभाष भामरे यांनी व्यक्त केला आहे. तर दुसरीकडे राज्यात महायुतीच्या चाळीस प्लस जागा येतील असा विश्वास देखील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांनी व्यक्त केला आहे.
अं, बाबासाहेब, काय सांगाल? एक्झिट पोल समोर आलेला आहे आणि आपण आघाडीवर अशा पद्धतीचे एक्झिट पोल आहे.
आपण सगळ्यांनी बघितलं, भारतातल्या सगळ्या चॅनेल्सने एक्झिट पोलमध्ये मॅन्डेट जो लोकांचा आलाय समोर की मोदी साहेबांचे हॅट्रिक होते. मोदी साहेबांचं जे ब्रीद वाक्य होतं, सबका साथ सबका विकास सबका विश्वास, आणि गेल्या दहा वर्षापासून जी सर्वांगीण प्रगती या देशाची झाली आणि भारत एक आर्थिक महासत्ता म्हणून उदयास येते आणि त्याच्यामुळे जनतेने मोदी साहेबांना आशीर्वाद दिला आणि म्हणून सगळ्या चॅनेल्सवाल्यांनी मोदी सरकार फिर से एक बार या पद्धतीने मोठ्या प्रमाणात मॅन्डेट मिळालाय. त्याच्यामुळे धुळे लोकसभा मतदारसंघातील लोकांनी ठरवलं की मोदी साहेबांना पुन्हा प्रधानमंत्री करायचे आणि तो एक्झिट पोल आपल्या समोर आलेला आहे. आपल्या सगळ्यांचा मी आभारी आहे.
राज्यामध्ये महायुतीला पंचवीस जागा जागा दाखवत आहे आणि महाविकास आघाडीला चोवीस जागा दाखवण्यात आलेल्या आहेत.
फक्त एकच चॅनल दाखवत आहे, बाकीचे उरलेले महायुतीला सगळ्यात जास्त दाखवत आहेत. एका चॅनलमध्ये महायुतीला बत्तीस दिलेले आहेत. त्याच्यामुळे एका चॅनलने सांगितलं ते ग्राह्य धरण्यात मला वाटतं की फारसं काही योग्य राहणार नाही.